सूरज आज ट्रॉफी जिंकलेला आहे, काय वाटतंय तुम्हाला?
Biggboss विषयी आम्हाला आमच्या दादाला विजयी करून आम्ही इथवर त्याला आणलंय आणि विजयी झालाय तो दादा सूरज दादा.
दादांचं नाव घ्या म्हणजे लोकांना
त्याला ट्रॉफी देऊन महाराष्ट्राने विजय केलंय आणि आपल्या जनताने विजय केलंय आणि आम्हाला खूप आनंद झालाय. आम्ही पहिल्यापासून ते शेवटपर्यंत त्याचा खेळ बघितलाय, एकदम व्यवस्थित खेळला तो बिग बॉसमध्ये.
सोरटेवाडीहून सूरजच्या घरी बघायला आलो आहे, तरी मला त्याचा थोडासा अभिमान आपल्या तालुक्यातला असल्यामुळे त्याची आत्या किंवा त्याचं घरदार बघायसाठी आम्ही घरी आलो त्यांच्या.
हां, सूरजचं तुम्ही Biggboss नेहमी बघायचा का?
हा, सूरजचा रोज आम्ही त्याचा कार्यक्रम बघत होतो.
आता कसं वाटतंय सूरजने जिंकल्यानंतर?
आता मस्त वाटतंय म्हणून तर बघायला आलो आम्ही.
हम्म, हम्म.
याच्या आधी कधी बघितला होता का?
ह्याच्या आधी बघायचं पण कोण आहे ते आता ओळखीतच येत नव्हतं ना.
या आधी नाही नाही, बिग बॉसचा खेळ तुम्ही ह्याच्या अगोदर बघत होता का सूरजच्या आधी?
नाही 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 बघितलं आम्हाला तेवढी त्याला इंटरेस्टच वाटत नव्हता.
सूरजमुळेच बघितला.